नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये विविध विकास कामाची पाहणी आणि काही कामांचं लोकार्पण सोहळा मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते होत आहे. सध्या डोळसनाथ मंदिर परिसरामधले जे रखडलेलं काम आहे या कामाची पाहणी करण्यासाठी मावळचे आमदार सुनील शेळके उपस्थित झालेत. अण्णा, काय सांगाल, सकाळी दहा वाजल्यापासून आपला दौरा सुरू झालेला आहे, पावसाळा सुरू झालेले, अनेक कामां कामं पूर्ण झालेले आहेत, काही कामं जी आहेत त्याची पाहणी करतायत. ग्रामदैवत डोळसनाथ महाराज मंदिर आहे या परिसरामध्ये पण आलात, काय सांगाल?
आज संपूर्ण शहरामध्ये आम्ही सर्वच भारतीय जनता पक्षाचे माझे सगळे सहकारी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सहकारी असतील, नगरपालिकेचे चीफ ऑफिसर, सर्व कर्मचारी एकत्रितपणाने स्टेशन भागातील पाणी योजनेचं भूमिपूजन आणि लोकार्पण हे देखील महत्त्वाचं काम आज पूर्ण झालं की ज्या आपल्या गावभागातल्या वरच्या तलावावरून साधारणतः दोन अडीच एम एल डी पाणी हे फिल्टर करून काही स्टेशन भागात, काही जेवेरी कॉलनीच्या परिसरात त्या पाण्यातून आता नागरिकांना दिलासा मिळेल. त्या पाण्याचा प्लॅन्ट आज प्रत्यक्षात सुरू झाला. त्या पद्धतीनं काही डी पी रोड आहेत, आपल्या टेलिफोन एक्सचेंजपासून तर वरती मॅकडॉनल्ड्सपर्यंत येणारा रोड, त्या रोडचं काम काही भागातलं अर्धवट होतं, ते पूर्ण करण्याचा आज साधारणतः दीड पावणे दोन कोटी रुपयाचा निधी देऊन ते प्रत्यक्षात सुरू झाले. सर्व्हिस रोड असतील, गाव भागातले रस्ते असतील, आज आमच्या गाव भागामध्ये असलेली सरसेनापती उमाबाई दाभाडे कन्या शाळा असेल, या सर्वच कामांचं भूमिपूजन केलंय. आणि तीर्थक्षेत्र क दर्जातून ग्रामदैवत डोळसनाथ महाराजांना या मंदिराकरता पाच कोटी रुपयाचा निधी आम्ही मागच्या वर्षी आदरणीय अजितदादा पालकमंत्री असताना देऊ केला आणि त्याचं काम देखील प्रत्यक्षात सुरू झाले. आमच्या ट्रस्टीतले देखील काही सहकारी या ठिकाणी काम करत असतात, परंतु काम करताना ज्यावेळेला शासकीय फंड येतो त्यावेळेला त्यामध्ये बारकाईनं काम आपण करून घेतलं पाहिजे किंवा जनतेचा पैसा असला तरी ते बारकाईनं केलं पाहिजे. पण आज हे काम करताना काही बदल या ठिकाणी आम्ही सुचवणार आहोत. रस्ते असतील किंवा मंदिराचा परिसर जो आपल्याला चांगल्या पद्धतीने डेव्हलप करायचा, त्यात काही बदल करून काम आम्ही करण्याचा निर्णय घेतलाय. अनेक कामं शहरामध्ये होत आहेत, नागरिक देखील समाधान व्यक्त करतायत आणि आम्ही खुश आहोत की एवढा मोठा नीती राज निधी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आमच्या या तळेगाव दाभाडे शहराला, मावळ तालुक्याला निधी मिळतोय. नक्कीच आम्हाला समाधान आहे.
अण्णा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा वाढदिवस बावीस जुलैला आहे. तळेगाव शहरामध्ये पण कार्य वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी कार्यक्रम आहेत. वडगाव नगरपंचायतीमध्ये मयूरदादा ढोरे आणि मोरया प्रतिष्ठानच्या वतीने पाच हजार देशी फळं आणि फुलाची झाडाचं वाटप करण्यात आलेलं आहे. तर दादांच्या वाढदिवसानिमित्त आणखी कोणकोणते कार्यक्रम आहेत?
नाही, नक्कीच खरोखर मी मयूरदादाला देखील धन्यवाद व्यक्त देईल की त्यांनी खूप सुज्ञ असा उपक्रम घेतला. जवळजवळ मी पाहिलं फोटो, पाच पाच फुटाच्या उंचीची झाडं, आपली देशी झाडं, फळझाडं त्यांनी नागरिकांना त्याचं वाटप केले. आता सोमाटणे, भंडारा डोंगराचा पायथा असेल, गहुंजे इथलं मोठं गा फॉरेस्टची जागा असेल, या ठिकाणी आता आम्ही सगळी ती इंग्लिश झाडं म्हणतो आपण त्याला, त्या झाडांचं हा ग्लिरी शिडिया, ते झाडं काही कामाचे नाही, ते आता सगळे आम्ही उपटून काढतोय.
ग्लिरिसिडिया ग्लिरिसिडिया जे विषय
ते काढून पाच पाच दहा दहा एकरचे प्लॉट लेवल करून तिथं खड्डे घ्यायचं काम सुरू आहे. बावीस तारखेला आम्ही त्याचा प्राथमिक स्वरूपामध्ये वृक्ष लागवडीचा कार्यक्रम सुरू करून एक महिन्यामध्ये साधारणतः पंधरा ते वीस हजार झाडं लावली जातील असा एक आम्ही प्लॅनिंग करून ज्या ज्या ठिकाणी लावता येतील झाडं ते लावायचा निर्णय केलेला आहे.
बरं, तुमच्या निधीमधनं जी झालेली मावळ तहसील कार्यालयाची टोलेजंग इमारत आहे, तळेगाव दाभाडे नगर परिषदेची इमारत आहे, ह्यांचं काम एकदम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि पंधरा ऑगस्टला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. ही त्यांचीच तयारी आहे का?
पंधरा ऑगस्टला किंवा पुढं मागेही होईल तारीख, कारण आम्ही अधिवेशनामध्ये सी एम साहेबांना तारीख मागितली, तेही म्हणले तारीख देतो तुला, पण पुढं मागं काही चार आठ दिवस झाले तर फक्त ॲडजस्ट करा. तर ती तारीख घेऊन आता नगरपालिकेच्या इमारतीला सुद्धा थोडंसं गतीनं काम पूर्ण कसं होईल फास्टमध्ये त्याचा प्लॅनिंग करतोय. पण नगरपालिकेच्या अंतर्गत येणारी कामं असतील, मग त्यामध्ये मगाशी संतोष भाऊनी आणि माजी नगराध्यक्षा आपल्या अंजलीराजे दाभाडेंनी सूचना केली की कमानीचं सुद्धा उद्घाटन आपण घ्या. तळेगाव शहरातल्या काही शाळेंची उद्घाटनं, हॉस्पिटलचं उद्घाटन, हे भूमिपूजन आणि नगरपालिकेचं लोकार्पण, तालुक्यातले इतर काही कामांचा, असं जवळपास साडेतीनशे ते चारशे कोटी रुपयाच्या कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये करणार आहोत.
अण्णा, खरं पाहिलं तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेची टोलेजंग इमारत एका बाजूला उभी राहिली, सर्वत्र कौतुक होते, पण छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्याच्या कामाला एकदम कासवगती लाभलेली दिसते, ते पटकन झालं पाहिजे असं शिवशंभो स्मारक आहे.
नाही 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 ते पण आम्ही त्याच वेळी उद्घाटन करणार. काम स्मारकाचं काम सुद्धा आता सुरू आहे, ते दगड घडून आणले त्याने, आता ते त्याचं काम सुरू आहे. ज्या दिवशी इमारतीचं लोकार्पण असेल त्या दिवशी शिवशंभू स्मारकाचं देखील लोकार्पण असणार आहे, दोन्ही एकत्र.
मावळचे आमदार सुनील शेळके प्रत्यक्षात त्यांचं निवासस्थान असलेल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये या ठिकाणी अ, कामाची पाहणी करीत आहेत. तर या ठिकाणी अ, संतोष भाऊ दाभाडे आहेत. काय सांगाल नेमकं की आता सीसीटीव्हीचं पण उद्घाटन होणार आहे, शहर सुरक्षित होते, मावळचे आमदार सुनील शेळके स्वतः वैयक्तिक गल्ली बोळामध्ये फिरून विकास कामाची पाहणी करताय, काय सांगाल?
आपण सगळेजण पाहतोय की बाहेरून आता तळेगाव शहरामध्ये अनेक लोक राहायला यायला आलेली आहेत. महिला असतील, मुले असतील, यांच्या सुरक्षिततेसाठी तळेगाव शहरामध्ये, संपूर्ण तळेगाव शहरामध्ये आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या निधीतून सी सी टी व्ही कॅमेरे या ठिकाणी बसवले जाणार आहेत. आत्ता त्यांनी सांगितल्याप्रमाणे नगरपालिका असेल, शिवशंभो स्मारक असेल किंवा सरसेनापती उमाबाई दाभाडे प्रवेशद्वार आहे, हॉस्पिटलचं भूमिपूजन असेल, शाळेचं भूमिपूजन असेल, असे अनेक विकासाची कामं ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते या ठिकाणी पुढच्या महिन्यामध्ये होणार आहेत. हे सगळ्यात असे अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास या आमदारांच्या माध्यमातून चाललेला आहे.
मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी स्वतः विकास कामाची पाहणी करत आहेत आणि अ, तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील जे ग्रामदैवत आहे अ, डोळसनाथ महाराज मंदिर, या मंदिरामध्ये काही अ, सूचना म्हणजे जे काही विकास कामं आहेत, मंदिर कसं असावं या संदर्भात काही सूचना आमदार साहेबांच्या वतीनं सांगण्यात येणार आहे. तर या ठिकाणचा आजचा हा पाहणी दौरा सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झालेला आहे आणि अ, जो सीसीटीव्हीचा जो मुद्दा आहे, सीसीटीव्हीच्या बाबतीमध्ये पण अ, सर क- कोणकोणत्या ठिकाणी काय काय उद्घाटन वगैरे आहेत या ठिकाणी?
थांबा ना, थोडी माहिती देऊन येतो.
अ, तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्य अधिकारी विजयकुमार सरनाईक साहेब आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय.
आज वीस जुलै रोजी तळेगाव स्टेशन तळे इथे डब्ल्यू टी पी, त्यानंतर हॉटेल अमराईच्या तिथे मंत्रा सिटी रोडचं वाइंडिंग, तसेच निमफाटा ते आपला मॅकडोनाल्ड रस्त्याचं विस्तारीकरण, सर्व्हिस रोडची निर्मिती I R बीच्या एम एस आर डी सीच्या हद्दीमध्ये आहे, ती आम्ही करणार आहे. त्यानंतर सरसेनापती उमाबाई दाभाडे शाळा ही आपण महिला व बालविकास फंडात आल तर सरसेनापती उमाबाई दाभाडे कन्या शाळा चावडी चौक येथे एक आपली कन्या शाळा नगर परिषदच्या महिला व बालविकास निधीतून आपण आज भूमिपूजन केलेलं आहे. तसेच डोळसनाथ मंदिराची पाहणी, त्यानंतर स्मशानभूमी चा जो रोड आपण अलीकडे सिमेंट रोड केला त्याचं लोकार्पण आहे. तसेच आपल्या शहरातील एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट मगाशी यांनी सांगितलं सीसीटीव्हीचा, आपण एक अठ्ठावीस लोकेशनवर चौऱ्याहत्तर ते अठ्याहत्तर सीसीटीव्ही कॅमेरे लावणार आहे आणि हे कॅमेरे स्वतंत्र लीज लाईन करून पोलीस स्टेशनला एक सर्व्हर रूम तिथे करणार आहे, त्यांच्या अधीनस्थ हे कॅमेरे चालतील. असे विविध विकास कामांचे आज लोकार्पण झालेले आहे.
एकूण किती कोटीच्या विकास कामाचा आज लोकार्पण आणि सुरुवात होते?
साधारणतः अकरा कोटीचे एकूण विकास कामाचं लोकार्पण आणि भूमिपूजन झालेलं आहे.
तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्य अधिकारी विजयकुमार सरने सरनाईक साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. मावळचे आमदार सुनील शेळके प्रत्यक्षात या ठिकाणी कामाची पाहणी करत आहेत, नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. आज तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील ग्रामदैवत डोळसनाथ महाराज मंदिर या मंदिराच्या परिसरामध्ये काही दुरुस्त्या आहेत. मंदिर कसं असावं या संदर्भात मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं पाच कोटीचा निधी हा शासनाच्या वतीनं दिलेला आहे, पण आणखी हे मंदिर एक ऐतिहासिक ठेवा व्हावा यासाठी काही सूचना सांगण्यात येणार आहेत. तर परिसरामध्ये जो असणारा जो विकासाच्या बाबतीमध्ये तळेगाव दाभाडे असन, मावळ तालुक्यामध्ये जे असणारी विकास कामं आहे या संदर्भात मावळचे आमदार सुनील शेळके स्वतः उपस्थित राहून पाहणी करत आहेत. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सीसीटीव्ही बसवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित झालेले आहेत.
किती दिवसात काम कंप्लीट करणार?
तर मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडनं आम्ही जाणून घेत आहोत की सीसीटीव्ही हा तिसरा डोळा आहे. हा सीसीटीव्ही म्हणजे हा तिसरा डोळा आहे की यामध्ये काही घटना घडण्याच्या आतमध्ये पोलिसांना सीसीटीव्हीचा ऍक्सेस दिला जाणार आहे.
आणि आपण याच्यात
तर मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांना काय सांगाल, सीसीटीव्ही ही काळाची गरज झालेली आहे, सीसीटीव्ही हा तिसरा डोळा आहे.
याच्यामध्ये चीफ ऑफिसर सरनाईक यांनी एक चांगल्या पद्धतीने ही एजन्सी अपॉइंट केली आहे. पाच वर्ष या कॅमेऱ्याच्या संपूर्ण मेंटेनन्स आणि देखभाल हे सुद्धा संबंधित कॉन्ट्रॅक्टरकडे असणार आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसले जाणार आहेत त्याचं मॉनिटरिंग एक नगरपालिका आणि दुसरं पोलीस स्टेशन या दोन विभागाकडनं केलं जाईल. मला खरोखर एक समाधान आहे, आपल्या भागातले कॉलेजेस असतील, आपल्या भागातले मुख्य रस्ते असतील, कॉलनी परिसर असेल, या सर्वच भागामध्ये हे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं संपूर्ण कॅमेरे लावून त्या ठिकाणी मॉनिटरिंग केले जाईल. एक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून खूप एक चांगलं पाऊल किंवा एक महत्त्वाचा प्रकल्प या कॅमेऱ्यातून आपल्याला पूर्ण करण्यास योग्य तो पर्याय उभा केला जातोय. साधारणतः दोन कोटी एकोणचाळीस लाख रुपयाचं काम या कॅमेऱ्याच्या संपूर्ण उभारणीचं आहे. साधारणतः पाच महिन्याचा कालावधी या कामाला दिलाय, परंतु मी अधिकारी आणि ठेकेदारांना देखील विनंती केली आहे की एक एक महिन्यामध्ये एक एक टप्पा आपण पूर्ण केला पाहिजे. मग तो गाव भागातला असेल, काही कॉलनी भागातला आणि स्टेशन भागातला, असे तीन टप्प्यामध्ये काम तीन महिन्यातच पूर्ण करा. जेवढं लवकर काम पूर्ण करता येईल तो आम्ही सर्वजण एकत्रितपणाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
मावळचे आमदार सुनील शेळके शहर सुरक्षित करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी आज सीसीटीव्ही जो हा उपक्रम आहे, हा तिसरा डोळा आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते होत आहे. आणि, ही काळाची गरज ओळखून शहर सुरक्षित ठेवण्यासाठी पूर्वी पण सीसीटीव्ही लावण्यात आले होते, पण आता अत्याधुनिक सीसीटीव्ही आहेत ज्यांना पाच वर्षाची वॉरंटी असलेले आणि नाईट विजन मोड असलेले हे सीसीटीव्ही आहेत. तर ज्येष्ठ नेते सुरेश भाऊ चौधरी यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. तर महिला मुली या सीसीटीव्ही मुळे सुरक्षित राहणार आहेत. काय सांगाल की सीसीटीव्ही मुळे महिला मुली आणि नागरिक सुरक्षित राहणार आहेत, काय नाव, काय सांगाल?
अ, मी शबनम अमीन खान. अ, हा स- जे कॅमेरे बसवणार आहे त्यामुळे बरंच जे काही अ, घटना घडतात त्यांना आळा बसणार आहे. आणि हा जो उपक्रम जो नगरपालिका आणि पोलीस स्टेशन इथे कनेक्टिव्हिटी राहणार आहे जे काय घडतंय शहरात, आणि नक्कीच याचा सामान्य नागरिकांना नक्कीच फायदा होणार आहे. आणि आमचे अ, कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचं खूपच मोठं याच्यासाठी योगदान आहे.
तर मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते या उपक्रमाचं भूमिपूजन झालेलं आहे आणि शहर सुरक्षित होतंय. काळाची गरज ओळखून या ठिकाणी सीसीटीव्ही तळेगाव दाभाडे नगर परिषद यामध्ये तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीत सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरा यंत्रणा बसविणे, कार्यान्वित करणे, अंदाजे दोन कोटी सदोतीस लाख छप्पन हजार पाचशे पंच्याऐंशी आणि उद्घाटन हे भूमिपूजन जे आहे मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके आहेत. तर या ठिकाणी शैलजाताई काळोखे आहेत. काय सांगाल सीसीटीव्ही बद्दल?
म- अ, सर या ना, थोडे तिकडे या. अ, सर, आज अण्णांनी जवळजवळ अडीच कोटी रुपयापर्यंतचा निधी या सीसीटीव्ही साठी दिलेला आहे आणि महिलांचं जर सुरक्ष सुरक्षिततेच्या दृष्टीने पाहत असाल तर हा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. आज सकाळपासून आम्ही जलशुद्धीकरण अ, सेंटर असेल किंवा रस्त्याची विविध कामे आज सकाळपासून विविध अ, नवीन विकास कामांच्या आज आम्ही नारळ फोडत आहोत आणि आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचा विकास आपल्या तळेगाव शहर असेल किंवा मावळ तालुक्यामध्ये होतोय. एवढंच आज मी.
तर उद्घाटन झालेलं आहे. सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील विविध विकास कामे लोकार्पण. तर या ठिकाणी तळेगाव शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत सुरेश धोत्रे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. तर काय सांगाल की सीसीटीव्ही बसवण्यात आलेले आहे शहराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने?
आणि अनेक दिवस नागरिकांची मागणी होती की रविवारचा बाजार असो किंवा इतर कुठला उत्सव असो किंवा सणसूद असो, त्यावेळेस अनेक वेळेस महिलांचे मंगळसूत्र या अनेक लोकांचे पाकिट किंवा विशेषतः करून मोबाईल मोबाईल देखील चोर चोरीला जायचं आहे. हा सगळ्याचा विचार करून पोलीस स्टेशन आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या लोकांनी निर्देशन आणून दिल्यानंतर तळेगाव नगरपालिकेच्या माध्यमातून जवळजवळ दोन कोटी खर्च करून हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. त्याच्यामुळे निश्चितच या शहराला फायदा होईल आणि हे जे चोऱ्या माऱ्या होणार आता तो थांबेल.
या ठिकाणी अनिकेत अशोक भेगडे आहेत, काय सांगाल?
हॅलो.
या सीसीटीव्ही मार्फत तळेगावात होणाऱ्या महिलांची छेडछाड असेल किंवा चेन स्नॅचिंग असेल याला आवाक बसण्याचा प्रयत्न नक्कीच होईल या सीसीटीव्हीच्या माध्यमातून, एवढंच सांगतो.
तर या ठिकाणी मावळचे आमदार सुनील शेळके यांचा तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं सन्मान करण्यात येत आहे आणि सीसीटीव्ही ही काळाची गरज आहे. कुठली घटना घडली तर या ठिकाणी सीसीटीव्ही तपासला जातो. सीसीटीव्ही फुटेजमुळे अनेक गुन्हेही रोखण्यामध्ये पोलिसांना यश येत आहे. तर मावळचे आमदार सुनील शेळके यांचा या ठिकाणी भव्य सत्कार करण्यात येत आहे. सकाळी दहा वाजल्यापासून विविध विकास कामे आणि भूमिपूजनाचे विकास कामाची पाहणी, भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.